पाठीस तुम्ही घालता किती दिवस झाले तुम्हाला तक्रार करून काय तक्रारी उत्तर आहे तुमच्याकडे तुम्ही तुम्ही पाठीस घालता इथं बसता मस्त बंद रूम मध्ये काय चुकीचं आहे तुम्हाला तक्रार करून किती दिवस झाले तुम्ही मध्ये ना घेऊ पोलिसांना आम्ही पाहून घेऊ तुमच्या बापाचं कार्यालय नाही आमचं आहे आणत दोट का ट्रॅक्टर इकडे कांदा द्यावा तुम्ही बाजार समितीत नाही खरेदी करता येणार म्हणे

भागातील व देवळा तालुक्यातील शेतकऱ्यांना काही माहितच नाही की परदेश आहे हे जर माहीत नाही आम्ही आज या नाकेडच्या कार्याला आलो नसतो तर साहेबांना विचारायचे तर तुम्ही प्रत्येक बागा समितीतील देवा तालुक्यातील बाधा तालुक्यामध्ये कोणकोण खरेदी केलं त्याचे बोर्ड लावलं पाहिजे आणि नाव लिहिलं पाहिजे आणि जेणेकरून मंगळवारपासून आमची अशी एक विचार आहे की तुम्ही मंगळवारपासून एपीएफसी कंपनीचे प्रतिनिधी थेट बाजार समितीत उतरवलं पाहिजे खरेदी करायला आणि त्यांना आय कार्ड द्या आणि त्या बाजार समितीत खरेदी करा कारण दोन लाख टन म्हणजे महिनाभर जरी खरेदी झाली पूर्ण नाशिक जिल्ह्यात तरी सुद्धा तो पुरवठा करू शकत कर नाही याचा अर्थ भाव का कमी भाव तो आजचा भाव भविष्याचा भविष्याचा भाव आहे त्यामुळे मी साहेबांना सांगतो हे पटेरे साहेब अपेक्षे होते त्यांना सांगतो प्रत्येक मार्केट कमिटीमध्ये त्या एरियातले बोर्ड लावा त्यांचे नंबर टाका जर बोर्ड कोणी लावून देत नस त्याला संरक्षण मागा तुम्ही शासनाकडून आणि संरक्षणाखाली बोर्ड लावा आणि एपीएफसी कंपनीमध्ये बोर्ड लावा लावा कारण देवळा तालुक्यातील व उदरापडू जातील या काही शेतकऱ्याला माहीत नाही का कांदा कोण खरेदी करत आणि नाफेड कुठे आहे एमसीएफ कुठे आहे आणि आम्ही सर्व लोकप्रतिनिधी असं सांगतो या माल की तुम्ही या शेतकऱ्यांची प्रेवणूक थांबा आणि याच्याकडे लक्ष द्या कलेक्टरचा आदेश आहे सर्वांचा आदेश आहे की बाजार समितीत खरेदी केली गेले पाहिजे नाफेडची मग यांचा कोण ऐकत नाही म्हणजे यांची ही अलीबाबांची जी चाळीस स्कोअर म्हणतो आपण त्यांची टोळी मिळून सर्व शेतकऱ्यांचं निवडणुकीचं काम चालू आहे आणि याचा सर्वात मोठा नाफेड हा एक सूत्रधार आहे तर नाफेड येतं आणि ते भूलतापांच आपल्याला उत्तर देत असतात तर आम्ही आज रिक्वेस्ट केले की सर्व देवळ तालुक्यातील बाजार समितींमध्ये कोण खरेदी करतात नाफेडचे ते बोर्ड लागले आहे त्यांचे नंबर बाहेर आणि मंगळवारपासून जर यांनी नाफेडची खरेदी बाजार समितीने नाही सुरू केली तर आम्ही उमरा येथे बहुसंख्य शेतकऱ्या आंदोलन सुरू करू कारण आज सरासरी भाव हा बाराशे चौदाशे रुपये चालू आहे नापेडचा भाव बावीसशे रुपये मग हा मधला माल कोण खरेदी करतो आणि ज्या लोकांच्या आम्ही चौकशी केले तर ज्या लोकांनी आता दोन लाख टन कांदा खरेदी केला माझे सात लाख टन खरेदी केला एका एका शेतकऱ्याच्या नावावर वीस वीस लाख रुपये गेले ज्याचा कांदा नाही दोन दोन एकरच्या नावावर वीस लाख रुपये याची सर्व चौकशी आम्हाला एवढ्या पंधरा दिवसाच्या आज आम्ही निवेदन दिलंय आम्हाला डिटेल्स पाहिजे आणि त्यांच्यावर चौकशी केली गेली पाहिजे हे आम्ही आज सर्व नापेडच्या अधिकाऱ्यांना निवेदन देऊन आजचं आम्ही जे मोर्चा होता आता गणेश भाऊ हजार हे सर्व कांदा उत्पादक शेतकरी हलऱ्या आलो आज हा चार हजारचा कांदा आज बावीसशे रुपये सात तारखेचा सात तारखे ही आमची कार रात्र ठरली जशी सव्वीस अकराची कार रात्र ठरली तरी कारण सात तारखेला चार हजार रुपये कांदा आणि आठ तारखेला पंधराशे रुपये कांदा तोच कांदा आज माझ्या हातात आहे आणि यांचा कोम नाफेडला यांची खरेदी कोम आलेलं कांदा चालतात अं गोटा चालतो आणि शेतकरी गेले का कांदा चालते हा बिलकुल पत्तीचा माल आहे तरी सुद्धा खरेदी पाठव देतात त्यामुळे आमची ओपन या पीएमसी आणि यांनी खरेदी ही बाजार समितीमधूनच केली पाहिजे कारण ते त्यांचे नातेवाईक आणि संबंधित लोकांचे कांदा खरेदी करतात मार्केटातील कांदा खरेदी करतात हे सर्वस्व बंद झालं पाहिजे आणि मंगळवारपासून बाजार समितीने नापेने खरेदी केली पाहिजे मंगळवारपासून ज्या ज्या पी एम सी कंपन्याचे अधिकृत परवाने त्यांचे नंबर लागले गेले पाहिजे आणि बोर्ड लागले पाहिजे जर बोर्ड कोणी काढून घेत असेल तर तुम्ही संरक्षण त्या बोर्डाला कारण वाढदिवसाच्या बोर्ड लागतात तो वाढदिवसाला मरून जातो तर त्याचे बोर्ड कोणी काढत नाही आणि यांचे बोर्ड हे यामुळे आम्हाला बाळासाहेब लावू देत नाही म्हणे ही मोठी स्वकांतिका आहे आणि नाफेड ही शेतकऱ्याचं कर्दन काळ आहे नाफेड याच्यामुळे शेतकऱ्यांचे भाव उतरतात त्यामुळे माझी सर्व विनंती आहे की देवळा तालुक्यातील शेतकऱ्यांचं समाधान झालं पाहिजे अन्यथा आम्ही मंगळवार बुधवारी परत आम्ही आंदोलनाला येऊ गणेश भाऊ त्यांची सुद्धा तयारी आहे त्याच्यापैकी उग्र आंदोलन होईल त्या आम्ही यांना दिशे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा बेल आयकॉन दाबायला विसरूया